परलोक बोर्याला होटो फेर नी उद्या खोटो फेर दे उद्या खोटो फेर रे.
ए, खाली येऊ द्या, खाली येऊ द्या ना, खाली तिकडे रानामध्ये कुठे घालायला? हा, नीचे लाव ना, नीचे सीधा लाव ना.
ओवडी काय मार खायचं काय बापू केणो
हॅलो हॅलो
या कोर घाल दिनो ओवडी
हॅलो.
आणि गाडी कोणी उडीन काही नाही.
ओके.
सरळ घाल देव कोरे.
एक घंटा आणि एक
तुम्ही भुनक्या करायचं भूतकारी.
कुठे
चमत्कारी कोणी एक जोड घंटा गेला.
<coughs> मशीन कुठे तुझी? कुठं पात्रीला का? बर. तिथं मग दांडराव ते बोरची गाडी आली तर रस्ता करायचा गाडीला. बोरची गाडी आली रे, रस्ता करायचा गाडीला. आता लगे बोरची गाडी येऊन थांबलेली धुऱ्यावर. <laughs> माहित नाही ते पॉईंट कुठं निघाल म्हणून. ते पॉईंट वाले ते पानाडी बिया चालतं आणि गाडी बिला घ्यायला ती. मी नसतं माणसाचं कुठं निघत काय तर. कोणाच्या मशीन गावामध्ये तुझ्याला? जमू का ज्वारी माइन लाईन
हां हां.
ज्वारी लाईन कोपरा कडले कोपरा.
बोल.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज परभणी जिल्हा तालुका पाथरी, गाव कुठलं, मसला तांडा या ठिकाणी आलेलो आहोत.
मसला तांडा.
आणि हे आपले मित्र श्रीराम पवार शेतकरी आहेत, ते त्यांनी आपल्याला एक 15 दिवसापासून आपलं कॉन्टॅक्ट होतं आणि आज आपल्याला वेळ भेटल्यामुळे आज येऊन आपण त्यांना एक पॉईंट दाखवत आहोत. आणि गाडी आत्ताच आलेली आहे, समजा गाडी आज यायलेली आहे, आता आलेली होती गाडी, पण एक रस्त्याच्या थोड्या अडचणीमुळं गाडी इथं साईडला एक पॉईंट त्यांचा दुसऱ्या शेतकऱ्याचा आहे, ते तिथं चालू होणार आहे.
यायलीच म्हणा.
तरी आमचे मित्र विलासराव पवार आपल्यासोबत आलेले आहेत आणि आम्ही दोघंजण येऊन एक पॉईंट इथं काढलेला आहे. तरी पण चांगलं पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी आपले भाऊ थोडंसं मनोगत व्यक्त करतील.
नाव सांगा.
मी श्री रामकिशन पवार, मसला तांडा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
हो, बोर किती फेल गेले?
3 बोर फेल गेलेले आहेत आपले इथून मागं.
आता हे चौथा पॉईंट आहे.
हे चौथा पॉईंट दाखवला आहे Ashok Waghmode सरांनी.
ठीक आहे, आता याच्यानंतरचं आपण पुढचे व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड करू.
बघू आता काय होतंय.
रामकृष्ण हरी.
राईट हे सोडा गोल. हा.
मग का आपल्याला पॉईंट घ्यायचं होती ना इकडे पाटे तालुक्यामध्ये होतं पुण्याला.
दुसरा पॉईंट कोणाचा येतो? कदाचू
ये आता ये एकर भरोसा एक एकरीमध्ये क्या
नाही नाही.
किसन पवार, राहणार मसला तांडा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. इथून पुढं माझे 3 बोर फेल गेलेले आहेत. Ashok Waghmode सर, चिंचोली, वडवणी, जिल्हा बीड यांनी आज चौथा पॉईंट दाखविला आहे. त्यांनी 3.5 इंची पाणी सांगितलं होतं, मला 3.5 इंची पाणी लागलेलं आहे. त्यांचे पाणी दाखवल्याबद्दल धन्यवाद.